1987 साली मुंबईमधल्या पार्ल्याची पोटनिवडणूक होती. तुमच्यापैकी अनेकांना माहिती नसेल, कारण 87 सालानंतर बरेच जणांचा जन्म झाला असेल. पण 1987 साली पार्ल्याची पोटनिवडणूक, त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते शंकरराव चव्हाण आणि काँग्रेसचे उमेदवार होते आपल्यासमोर प्रभाकर कुंटे. आणि ती देशातली पहिली निवडणूक, मला जर मी विसरलो नसेल तर भाजपा आपल्या विरोधात होता, शिवसेना एकटी होती. आणि हिंदुत्वाच्या विषयावरती ती निवडणूक नुसती लढवली नाही, तर हिंदुत्वाच्या विषयावरती ती निवडणूक जिंकली. ती जिंकणारी पहिली शिवसेना आणि पहिली पोटनिवडणूक पार्ल्याची पोटनिवडणूक. आणि तेव्हा भाजपा काय करत होता? गांधीवादी समाजवाद. भाजपचे खासदार सगळ्या देशात किती होते? 2. मग त्यांना कळलं की अरे हिंदू हा काहीतरी वेगळा विचार होऊ शकतो, हिंदुत्वाच्या जोरावरती आपण निवडणूक जिंकू शकतो. अरे जिंकू शकतो काय, शिवसेना प्रमुखांनी जिंकून दाखवली म्हणून तुम्ही आमच्या बरोबर आलात.